आज नागपूरमधून काँग्रेस फुंकणार लोकसभेचं रणशिंग. वर्धापन दिन कार्यक्रमाला सोनिया, राहुल, प्रियंका गांधींची उपस्थिती. संघाच्या बालेकिल्ल्यातून मोदींविरोधात हल्लाबोल. मुख्यमंत्री शिंदेंनी बोलावली शिवसेना आमदार, खासदार आणि पदाधिकाऱ्यांची बैठक. बावीस जानेवारीच्या अयोध्या दौऱ्यासह राज्यात राम मंदिर सोहळा साजरा करण्याच्या नियोजनावर चर्चा होणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसोबतचे अपक्ष आमदार बच्चू कडूंची शरद पवार अमरावतीमध्ये भेट घेणार. बच्चू कडू महाविकास आघाडीसोबत पुन्हा जाणार का? राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. अमोल कोल्हेंचा शेतकरी आक्रोश मोर्चा आज वढू तुळापूरमध्ये. शिरूर ते पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर निघालेल्या मोर्चातून कोल्हेंचा सरकारवर हल्लाबोल. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमारांच्या पक्षात फुटीची शक्यता. जेडीयूच्या ज्येष्ठ मंत्र्यांसह अकरा आमदारांची पाटण्यामध्ये गोपनीय बैठक. नितीश कुमारांकडून आज मोठी घोषणा होण्याचा अंदाज. राज्यातल्या अडतीस शिक्षक संघटनांचा पुण्यातल्या शिक्षण आयुक्तालयावर मोर्चा. शाळाबाह्य कामांविरोधात शिक्षण संघटना आक्रमक. हजारो शिक्षकांचा मोर्चात सहभाग. पुण्यातील वडगाव शेरी कार्यालय भागामध्ये गावगुंडांचा हैदोस. भांडण सोडवायला गेलेल्या युवकावर तलवार आणि कोयत्यानं वार. चंदननगर पोलिसांकडून आरोपीला बेड्या. मध्य प्रदेशच्या गुन्हामध्ये भीषण अपघात. डंपरनं धडक दिल्यानं बसला आग. तेरा जणांचा मृत्यू, सतरा प्रवासी गंभीर जखमी.